मोठी बातमी पवार कुटुंबाच्या मनोमिलनाचं पर्व सुरू असताना दोन तुकडे झालेल्या शिवसेनेतही एकत्रीकरणाचे वारे वाहू लागल्याचे दिसू लागलेत शरद पवारांनी तुटलेलं नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतला तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनी शरद पवारांकडून शिकावं असा सल्ला शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिला आहे राष्ट्रवादीत दोन्ही बाजूने टाळी वाजत आहे तसं शिवसेनेतही कुणीतरी टाळी द्यायला तयार हवं असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे संजय शिरसाट आणि शसेफे एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देत आहे काय अशी चर्चा सुरू झाली आहे दोन्ही शसेफे कटुता विसरून एकत्र येतील का असा प्रश्न प्रश्नात विचारू लागले आहेत ते एकत्र आले तर आम्ही अभिनंदन करू आम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्ही भांडणं लावणारे नाही तर जोडणारे लोक आहोत नातं जोडणं हे शरद पवारांकडून शिकावं असं संजय शिरसाट म्हणाले आहेत तुमच्यात तसं काही व्हावं असं वाटत नाही का असं विचारलं असता ते म्हणाले आम्हाला वाटून काय उपयोग आहे दोन्ही हातांनी टाळी वाजणं गरजेचं आहे त्यांच्या टाळ्याही वाजतात आणि गळ्यात हार हे घालतात आमचं सोडून द्या पण ते एकत्र आले तर आम्हाला आनंद आहे आमचे हात कापायला निघालेले आणि टाळीचा विचार करत आहेत संकुचित विचार करून राजकारण होत नाही संस्कृती नाती जपावी लागतात सर्व नाती तोडून पाठीत खंजीर खूप असून जाणाऱ्यांसंबंधी भावना विचार करणं योग्य नाही लोकप्रतिनिधी या नात्याने सभागृहात भेटतो एकमेकांना हाक मारतो हस्तांदोलन करतो ही संस्कृती आजही जिवंत ठेवण्याचं काम लोकप्रतिनिधी या नात्याने केलं आहे पण पूर्ण पक्ष नाव चिन्ह घेण्याचं काम ज्या पद्धतीने केलं त्याबद्दल चेड आहे अशी प्रतिक्रिया सचिन अहेर यांनी दिली आहे